तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, मी AK Mohite स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा आम्ही एका मित्राच्या म्हणजे जवळच्या मित्राच्याच लग्नाला चाललो आहे पाटणमध्ये. तर या दोन आमच्या गाड्या सध्या सी एन जी संपला आहे, तर आम्ही वाकडमध्ये पुण्यामध्ये सी एन जी भरत आहोत. पाटणला आहे मित्राचं लग्न, लग्नाला जाणार आहे. तर आताशी आम्ही सर्व गाड्या बिड्या रेडी केल्यात. एकूण टोटल जण तेरा जण आहे, निघालो आहे सर्व आम्ही स्कूलमेट फ्रेंड आहे. तर बघूया पुढे भेटूया. या आमच्या सोनावणे वहिनी, या आमच्या सोनावणे वहिनी,
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सोनावणे वहिनी आज काय बनवलंय? ओ सोनावणे वहिनी, सोनावणे वहिनी नटापटा करतात.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
Makeup time, makeup time.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
मला समजलं नाशिकला राहते तू, रोज मारतो पट्टे, माझ्याकडे बघते तू, सारी जवान दिसते, कडक दिसते तू, सर्वांना माहिती मी तुझा माती, तू बोल बोल सगळे तुला काय पाहिजे, तुला हे पाहिजे, तुला ले पाहिजे, तुला चंद्रावर माझ्यासोबत डेट पाहिजे.
One hour later.
तर इथं आम्ही आता थांबलो आहे, इथं नाश्ता करायसाठी थांबलो आहे. इथे आता गरम गरम वडापाव तयार होते, ते वडापाव खाऊन आणि चहा वगैरे पिऊन आम्ही निघू.
A few minutes later.
सकाळी आलो आलो गाड्या इकडे पार्किंग केल्या आणि आता मित्राच्या घरी जातोय, बघतो त्याला भेटतो.
अरे माझे मित्र, आम्ही लग्न घरी नाश्ता करतोय आता. मित्रांना नाश्ता ठेवलेला, सगळे फ्रेश वगैरे झालो, आता निघतो नाश्ता.
Two hours later.
हा जो घोडा बघताय तुम्ही, हा मित्राचा आता गावदेवचा घोडा आहे. तर याच्यावरून तो गावदेव पूर्ण करणार आहे. तर अजूनही वाटत नाही की त्याचं लग्न आहे म्हणून, त्याच्या तोंडाकडे तरी बघून.
A few minutes later.
रात्रभर झोपा भेटले नाहीत, असे झोपलेत. हे सुख फक्त गावात बघू शकताय मित्र.
One hour later.
माझ्या बंधू आणि भगिनीनो मातानो आणि संध्यानो,
आणि मातांनो मैत्रीण
होळीला खूप फायर होता, खूप खूप.
नाव नाव नाव
नाही, नाव रिव्हील नाही करणार मी. अच्छा. तर त्यांनी एक स्टेटस ठेवला, स्टेटस मध्ये काय लिहिलेलं माहिती? मी लिहिलं स्टेटसवर एक क्या आहे, तर त्यांनी त्याच्यावर रिप्लाय दिला, आहे ते आहे.
आप्पा नंबर.
परत मी बोललो बंड है क्या? तो बोललो नाही, अजिबात बंड नाही. मी असं केलं,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हसलो. कुठे कुठे जायचं होळी नंतर? D J D J Appa Londhe remix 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 N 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 Chinchwali Chinchwali आंब्याची फोड, आंब्याची फोड.
काय बोलतो मी? काय नाही करत, मी विषय काढला.
One hour later.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा.
इन्स्पेक्टर दया,
इन्स्पेक्टर दया आले. कुठे कुठलं गाव?
इन्स्पेक्टर दया.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
A few minutes later.
Two hours later.
तर हे माझे मित्र सगळे कौलावर चिकन बनवतात. आता कौलांखाली आज जाळ घालतायत. हे काय मुंबईला करायला भेटत नाही म्हणून सगळे आता इथं गावाला आल्यावर हे करतायत. हे चिकन मिश्रण चाललेलं आहे. आता आग लागलेली आहे. आग लागल्यानंतर आता त्याच्यावरती थोडं तेल टाकायचं, मग चिकन टाकायचं.
तन वाजलं वटन शिजलं, तन वाजलं वटन शिजलं, हाडान दुखती बारी सजनी अप्पा बाप्पा वाडी, हाडान दुखती बारी सजनी अप्पा बाप्पा वाडी. तन वाजलं वटन शिजलं, हाडान दुखती बारी सजनी अप्पा बाप्पा वाडी, हाडान दुखती बारी सजनी.
तर सर्व मित्र ज्याची वाट बघत आहेत ती ही वरातीची तयारी तुम्ही बघू शकता.
One hour later.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.